मुलीला, म्हणून त्यांनी स्वतःच आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना घडली. पण तुमच्या एकनाथ शिंदेने विचार केला, आपल्या राज्यात मुली शिक्षणासाठी वंचित राहत असतील, आत्महत्या करत असतील तर सरकारचा काय उपयोग? आणि म्हणून त्याच वेळी निर्णय घेतला, मुली उच्च शिक्षण घेणाऱ्या त्यांना शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. असे अनेक निर्णय
शिवसेना प्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांचा.
अनेक निर्णय आपण घेतले. मी आपल्याला एवढं सांगतो की आता एक नवीन पर्व आपल्याला उभं करायचं. या अशा परिस्थितीमध्ये कसे राहणार? धुळीचं साम्राज्य, रोगराई, मुलांना सगळं काय काय आजार होणार आणि मग हे सगळं बदलायचं असेल तर नगर विकास विभाग माझ्याकडे आहे. रस्त्यांना पण आपण पैसे दिले त्यावेळेस, आणि त्याचबरोबर इथं अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक जे करण्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा आराखडा आपण बनवला, सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा. तेव्हा मी मुख्यमंत्री होतो. ही पवित्र भूमी आहे आणि म्हणून या जामखेडसाठी देखील जे जे काय आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला जे आवश्यक आहे, मगाशी मला सांगत होते तुमच्याकडे रस्ते, रस्त्यांसाठी, पाणी योजनेसाठी, ड्रेनेजसाठी कुठल्या कुठल्या योजना तुमच्या प्रलंबित आहेत, त्या सर्व योजना या ठिकाणी डीपी प्लॅन जो विकास आराखडा तो देखील चांगला झाला पाहिजे. आणि म्हणून नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि पाणी पुरवठा योजना, ड्रेनेजची व्यवस्था, चांगले रस्ते, गार्डन, मैदान आणि विकास आराखडा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. अनेक लोकांना वाटले एकनाथ शिंदे काय येणार नाही, अनेक लोकांना वाटले एकनाथ शिंदे येऊ नये, पण मी कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी फक्त आज एक झलक आलोय, तुम्हाला माझ्या कामाची झलक माहित आहे, या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. एकदा बोलतो ते करून दाखवतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जे दिलेले शब्द आहे हे शब्द पाळणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे. माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, तुम्ही या सर्व योजना तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्या कुणाही माईचा लाल बंद करू शकणार नाही. एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि सगळ्यात मोठं पद मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर विकास मंत्री यापेक्षा या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला ओळख मिळाली, ती सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, लाडक्या भावाने ही विनंती आहे की आता हे बदला, परिवर्तन आणा. अरे काय रस्ते आहेत, किती धूळ आहे, किती घाण आहे, हे सगळं बदलायचं असेल तर हे सगळं इथं जी काही लढाई सुरू आहे, ही लढाई ही लढाई ही लढाई सत्तेची आहे, ही लढाई स्वार्थाची आहे, पण तुम्हाला लढाई करायची आहे विकासाची. आणि म्हणून पायलताई बापना आणि त्यांचे सर्व सहकारी यांना तुम्ही निवडून द्या. दोन तारखेला तुम्ही धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून यांना विजयी करा. बाकी विकास माझ्यावर सोडा. तुमचा जामखेड पूर्ण बदललेला दिसेल, बदललेला दिसेल, परिवर्तन घडवलेलं दिसेल. प्रस्थापितांच्या विरुद्ध ही विकासाची लढाई आहे. आणि म्हणून शिवसेना म्हणजे विकास, शिवसेना म्हणजे या ठिकाणी परिवर्तन. लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून जनतेचा आवाज एकच आला पाहिजे, जनतेचा आवाज, विकासाचा ध्यास, हाच आवाज आपल्याकडे आला पाहिजे. आणि म्हणून दोन तारखेला आपण हे पवित्र काम करा. तुम्हाला मी सांगतो, इतके वर्ष तुम्ही बघितलं ना, इतक्या वर्ष सत्ता देऊन बघितलं, आता तुम्ही एकदा या धनुष्यबाण आणि शिवसेना आणि पायल ताई ही आपली लाडकी बहीण हिच्या हातात सत्ता देऊन बघा, हे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आपल्याला देतो. मला लवकर जाणं असल्यामुळे निवडणुकीत दोन तारखेला इतिहास घडवा, तीन तारखेला विजयाचे फटाके फोडायला हा एकनाथ शिंदे तुमच्यामध्ये हजर झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय साहेबांचा सन्मान केला जातोय. पायलजी, आकाश बापना, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे सन्मान.